नमस्कार, सखी मंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिनविशेष आहे 23 जानेवारी 2025. 1942मध्ये दुसरे महायुद्ध संपन्न झाले. मित्र राष्ट्रांनी बँकॉकवरती बॉम्बस्फोट केला, त्यामुळे थायलंड आणि इंग्लंडला अमेरिकेविरुद्ध युद्ध घोषित करावे लागले. 1942मध्ये दुसरे महायुद्ध संपले. 50मध्ये भारताच्या संविधानावरती स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. 1966मध्ये इंदिरा गांधी यांनी भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. 1966मध्ये एअर इंडियाचे कांचनजंगा विमान युरोपमधील आल्प्समधील माउंट ब्लॅक येथे कोसळले. त्या अपघातामध्ये भारतीय अणुविज्ञानाचे शिल्पकार डॉक्टर होमी भाभा यांचे निधन झाले. 1976मध्ये ब्रिटिश तेल कंपनी बर्मा शेलचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आणि त्याचे नाव भारत रिफायनरीज असे ठेवण्यात आले. त्यानंतर 1 ऑगस्ट 1977 रोजी कंपनीचे नाव भारत पेट्रोलियम असे ठेवण्यात आले. 1984मध्ये ॲपल कम्प्युटरने अमेरिकेत मार्केटिंग पॉलिसी कॉम्प्युटर विक्रीसाठी ठेवला. 1986मध्ये व्होएजर 2 हे अंतराळयान युरेनसच्या सर्वात जवळ पोहोचले. 1990मध्ये जपानने हितेन या देशाचे पहिले चंद्रयान प्रक्षेपित केले. 1976मध्ये सोव्हिएत युनियनच्या लुना 24चे पहिले रोबोटिक चंद्रयान आणि सोव्हिएत युनियन आणि सोव्हिएत स्टेट्सच्या व्यतिरिक्त इतर देशांनी प्रक्षेपित केलेले पहिले चंद्रयान ठरले. आज आहे आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन. सो आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन हा 24 जानेवारी रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रसंघाने शिक्षणाच्या महत्त्वावरती जागतिक पातळीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी या दिवसाची स्थापना केली. शिक्षण हे प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत अधिकार आहे आणि समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षणाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. समाजामध्ये शिक्षणामुळे व्यक्तीला स्वतःची किंमत ओळखता येते आणि आयुष्यामध्ये योग्य निर्णय घेता येतात. तसेच शिक्षण हे गरिबी निर्मूलन, लिंग समानता प्रस्थापित करणे आणि शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी एक प्रभावी साधन आहे. आंतरराष्ट्रीय शिक्षक दिनाच्या निमित्ताने शाळा, महाविद्यालये आणि विविध संस्थांमध्ये कार्यक्रम आयोजित केले जातात. शिक्षणातील असमानता कमी करणे, गुणवत्तापूर्ण शिक्षणाची संधी निर्माण करणे आणि डिजिटल शिक्षणाला प्रोत्साहन देणे यावर यामध्ये विशेष भर दिला जातो. शिक्षण हे केवळ पाठ्यपुस्तकापुरते मर्यादित नसून त्याद्वारे आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करता यावी हा यामागचा उद्देश असतो. तर तुम्हाला शिक्षक दिनाच्या देखील हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.